वर्षभराच्या अगोदरपासून ही जरांगे पाटलांची त्या ठिकाणी आरक्षणाची खूप मोठी लढाई त्यांनी सुरू केली. संपूर्ण या महाराष्ट्राने, देशाला, जगाला घ्यावा वाटावा अशाच पद्धतीने सनदशीर मार्गाने त्यांनी हा लढा सुरू ठेवला आणि या लढ्यामध्ये त्यांनी सकल मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि सनदशीर मार्गाने हे आमचे 58 मोर्चे असतील, त्या ठिकाणचा उपोषण असेल, हा सहावा उपोषण आहे जरांगे पाटलांचा. आणि अनेक कॅन्डल मार्च झाले, अनेक आमच्या पायी वाऱ्या झाल्या, मंत्रालयाची धडक झाली, मुंबई या ठिकाणी त्यांनी धडक देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी आत्ताचे मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला, जी शपथ घेतली शिवरायांची का आम्ही मराठ्यांना 100% आरक्षण देऊ, आणि जो त्यांनी अध्यादेश काढला त्या अध्यादेशाचा त्यांनी खऱ्या अर्थाने तो पारित करायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे, ती मुख्यमंत्र्यांनी ह्या सरकारने केली नाही. म्हणूनच आता पुन्हा एकदा मराठा समाज, जरांगे पाटील हा मराठा समाजाचा एक आवाज आहे, बुलंद आवाज आहे आणि नक्कीच संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेशी आमचा रायगड असेल, कोकण असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, त्यांच्या पाठीशी राहणार आहे. एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. जोपर्यंत हे आरक्षण सरकार देत नाही तोपर्यंत हा मराठा समाज गप्प बसणार नाही. जे लोकसभेला या समाजाने दाखवून दिलं, येत्या विधानसभेमध्ये मात्र नक्कीच हा समाज त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.